माऊलींच्या पालखीला निरोप देताना पुणेकर जे आहेत ते जेवढे वारकरी सहभागी झालेत तेवढ्या वारकऱ्यांना पाणी बॉटल्स असतील, फराळाचे काही छोटे पॅकेट असतील ते वाटप करण्याचं या ठिकाणी काम क-, करतायत. मात्र ही संघटनेच्या माध्यमातून केली जाते का हा प्रश्न प्रामुख्यानं, किंवा पुणेकर वाटप करतायत कशा पद्धतीमध्ये ह्यांचं हे वाटप सुरू आहे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. दादा, कशा पद्धतीमध्ये वाटप सुरू आहे तुमचं?
पलीकडे सारखा पलीकडे सारखा ना.
वाटप कशा पद्धती,
सेवानिवृत्त पोलीस बांधव कल्याणकारी संस्था आणि सेवानिवृत्त पोलीस कल्याणकारी शिखर संस्था या दोन्ही शिखर संस्थेच्या वतीने आज आपल्या महाराष्ट्रातून आलेल्या सर्व सर्व भावी भक्तांचं या पोलीस बांधवांच्या वतीने सहर्ष स्वागत करून आज त्यांना आपण राजगिरा जी वडी आहे त्याचं वाटप, राजगिरा लाडूचं वाटप आणि पाण्याचं वाटप मोठ्या प्रमाणावरती, म्हणजे एक आठ हजार ते नुसतं पाण्याचे बॉटल्स आणलेल्या होत्या, दहा हजार लाडू आणलेले होते आणि दहा हजार आपले ह्याचे वाटप, अ, राजगिरा राजगिरा वडीचं वाटप या ठिकाणी केलेलं आहे.
काय काय ताई भावना आहेत तुमच्या, म्हणजे फराळ वाटप करतायत,
खूप छान वाटत आहे. खूप छान वाटत आहे वाटप करताना.
काय काय ताई काय प्रतिक्रिया ज्यावेळेस माऊलींना निरोप देतायत आणि माऊली भक्तांना हे पूर्ण वारकऱ्यांना वाटप करतायत फराळ?
खूप छान वाटत वाटत आहे. समाजसेवा समाजसेवेचं आम्हाला आम- हे मिळालं, त्यामुळे खूप छान. धन्यवाद.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर या येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स या पालखी मार्गा मार्गावर मिळतील काही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. त्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद जो आहे तो वारकऱ्यांना फराळ वाटप करताना त्यांना मिळत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र आता पुणेकरच ना नाहीत, सर्व काही संघटना असतील त्या देखील संघटना ज्या आहेत ते या ठिकाणी वारकऱ्यांच्या सेवेसाठी पुढे आले आले आहेत आपल्याला या दरम्यान दिसून येत आहे. मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुमडिया, पुणे.
या साहेबांची.